news आहे, इंडिगोच्या दिल्लीहून srinagarकडे जाणाऱ्या विमानावरती वीज पडली. हा प्रकार 21 तारखेला 21 मे या दिवशी घडलेला आहे. या घटनेबद्दलची सविस्तर माहिती पाहूया. इंडिगोची flight होती बघा दिल्लीवरून srinagarकडे जाणारी. त्या flightचा नंबर आहे 6E2142. यावरती 21 मे 2025 रोजी वीज पडल्याची घटना घडली. या घटनेने प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं, परंतु विमान सुरक्षितपणे srinagar विमानतळावरती उतरले. या घटनेची थोडीशी पार्श्वभूमी पाहूया. flightचा क्रमांक आहे 6E2142. हिचा मार्ग होता दिल्लीवरून हे विमान उडलं आणि याला srinagarपर्यंत पोहोचायचं होतं. प्रवाशांची संख्या जर पाहिली तर यामध्ये एकूण 227 प्रवासी होते. ही घटना विमान आकाशात असताना वीज पडली आणि जोरदार गारपीट सुरू होती. तर बघा, विमानाच्या नाकाच्या भागाला म्हणजे विमानाचा हा समोरचा जे भाग आहे याला आपण नोज म्हणतो, ठीक आहे. या भागाला नुकसान झाले आहे आणि बाकी इतर इलेक्ट्रॉनिक्स जे आहे, इलेक्ट्रॉनिक्सचे जे सामान आहेत त्याची सध्या चेकिंग सुरू आहे. हे जे विमान आहे हे srinagar विमानतळावरती संध्याकाळी 6:30 वाजता सुखरूप पोहोचले. त्यानंतर बघा, आपल्याला सर्वात महत्त्वाचं, विमानावरती नेहमीच वीज पडतात का, किंवा हे वीज म्हणजे काय, विमानावर वीज पडल्यानंतर काय होते, या प्रश्नाचे उत्तर पाहणं पण गरजेचं आहे. बघा, वीज म्हणजे काय, तर वीज जी आहे ही निसर्गातील एक विद्युत घटना आहे जी की ढगांमध्ये घर्षणामुळे विद्युत चार्ज निर्माण होतो. आता काय होतंय, जेव्हा समुद्राच्या पाण्याची वाफ झाली, ठीक आहे, पाण्याची वाफ झाल्यानंतर तापमानामुळे पाण्याची वाफ होते. वाफ झाल्यानंतर ही वाफ वरती हवेमध्ये गेल्यानंतर ही बर्फाच्या स्फटिक रूपामध्ये इथे जमा होते, ठीक आहे. याला आपण काय म्हणू, याला एक दुसरं नाव आहे, याला शुष्क बर्फ सुद्धा आपण म्हणू शकतो. बर्फ म्हणजे जसं आपण फ्रीजमध्ये किंवा आपण आईस्क्रीम वगैरे वरती मध्ये गोळ्यावरती बर्फ बघतो तसा वाला नाही, ठीक आहे. हे खूप छोट्या छोट्या स्फटिक कणामध्ये असते, ज्याला आपण शुष्क बर्फ म्हणतो. तर हे जे कण आहेत हे काय होतात, हे बर्फ जो ढगांमध्ये जमा झालेला आहे हा वाऱ्यांमुळे एकमेकांना धडकतात आणि वाऱ्यांमुळे एकमेकांमध्ये धडकले तर त्यांच्यामध्ये विद्युतचा चार्ज निर्माण होतो आणि जेव्हा ह्या चार्ज मधील फरक खूप जास्त वाढतो तेव्हा वीज चमकते, ठीक आहे. तर ही वीज जमिनीवर किंवा झाडांवरती आपण पडताना, वस्तूवरती पडताना बऱ्याचदा पाहिलं आहे. तर आता बघा, हे जे वीज आहे ही विमानावर पडल्यानंतर काय झाले बघा. हे जे विमान होतं हे जोरदार वादळामध्ये अडकलं होतं, त्यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. प्रवाशांनी आरडाओरडा केला आणि काही तर प्रार्थना पण करायला लागले होते. पायलटनं यामध्ये तात्काळ आपत्कालीन स्थितीमध्ये इमर्जन्सी प्रोटोकॉल जाहीर केला आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलशी संपर्क साधला. जे एअर ट्रॅफिक कंट्रोलर असतात, जे विमानांना नियंत्रण करतात किंवा त्यांना मार्ग दाखवण्याचं काम करतात, याच्याशी पायलटनं इमर्जन्सीचा जो काही त्यांचा प्रोटोकॉल आहे ते सांगितलं आणि त्याच्यानंतर विमानामध्ये इमर्जन्सी ज्या काही प्रोटोकॉल्स असतात, इमर्जन्सी ज्या काही घ्यावयाच्या काळजी आहेत त्या सुरू घेण्यासाठी सुरुवात झाली. त्यानंतर बघा विमान सुरक्षितपणे उतरले. हा विमानामधला एक व्हिडिओ आहे जो की आपण पाहू शकता इथे. पुन्हा बघा, विमान जेव्हा विमानावरती वीज पडल्यानंतर विमान विजेपासून सुरक्षित कसं राहते, यामध्ये आपला एक सायंटिस्ट होते, त्यांचं त्या सायंटिस्टना मायकल फॅरेडे जे आहेत यांनी एक केज लॉ नावाचा एक कन्सेप्ट सांगितला आहे. यामध्ये बघा, विमान आकाशात उड्डाण करत असलं तरी त्याचं शरीर हे मुख्यतः ॲल्युमिनियम किंवा इतर धातून बनलेलं असतं. विमान मोस्टली जर बघितलं तर आपण ॲल्युमिनियम किंवा इतर धातून बनलेलं पाहायला मिळतो, हलके मटेरियलपासून. या धातूंमध्ये वीज सहजतेने वाहते, म्हणजेच ते कंडक्टर असतात. ठीक आहे, विजेचे ते काय असतात, कंडक्टर असतात. विमानामध्ये फॅरेडे केजचा परिणाम होतो, म्हणजे वीज बाहेरून वाहते पण आतल्या भागामध्ये त्याचा परिणाम होत नाही, ज्यामुळे वीज विमानावर पडली तरी प्रवाशांना काही धोका निर्माण होत नाही. यामध्ये बघा, कंडक्टिव्ह मेटल स्किन जे आहे ही इलेक्ट्रिसिटीला यापासून दूर ठेवते, आतमध्ये जे काही भाग आहे त्यांच्यापासून. मायकल फॅरेडेचा लॉ पण एकदा बघून घेऊया आपण. याला आपण म्हणू फॅरेडे शील्ड किंवा फॅरेडेचा पिंजरा, असं ह्या दोन्ही नावानं त्याला ओळखले जाते. हे म्हणजे बघा एक विद्युत वाहक सामग्रीने बनलेले एक आवरण आहे. यामध्ये हे आवरण जे आहे हे बाह्य विद्युत चुंबकीय क्षेत्र इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड पासून आतमध्ये असलेल्या भागांचं संरक्षण करते. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, हे जे एक मेटलचा पिंजरा बनवलेला आहे, यामध्ये याच्यावरती जर इलेक्ट्रिसिटी आपण अप्लाय केली तरी आतमध्ये जे काही वस्तू ठेवलेली आहे, माणूस आहे, हे याच्यापासून सुरक्षित राहते, ज्यामुळे आतमध्ये विद्युत क्षेत्र इलेक्ट्रिक फील्ड काय होते, शून्य असते असं म्हणतात. हे कार्य कसं करते बघू. विद्युत चुंबकीय क्षेत्राचा जर विचार केला तर फॅरेडेचा पिंजरा एक विद्युत वाहक सामग्रीने बनलेला असतो. ठीक आहे, आता हे सगळं जे आहे हे विद्युत वाहक म्हणजे त्यांच्यामधून इलेक्ट्रिसिटी वाहू शकते अशाच मेटलपासून बनलेलं असते. आता भविष्यामध्ये विमानांमध्ये तुम्ही पाहिलं तर आता सध्या विमानामध्ये जे कार्बन फायबर वगैरे येत आहेत, पण याच्यामध्ये पण जसं आपल्या घराला आर्थिंग दिलेली असते त्या टाईपमध्ये याच्यामध्ये इलेक्ट्रोडच्या प्लेट्स लावलेल्या असतात. ठीक आहे, समोरच्या टोकापासून विमानाच्या नोचपासून तर विमानाच्या टेलपर्यंत. तर याच्यामध्ये विद्युत शक्ती जेव्हा बाह्य विद्युत चुंबकीय शक्ती ह्या पिंजऱ्याजवळ येते तेव्हा ते पिंजऱ्याच्या पृष्ठभागावर एक विद्युत प्रवाह करंट निर्माण करते आणि हा विद्युत प्रवाह पिंजऱ्याच्या पृष्ठभागावर एक विरुद्ध विद्युत शक्ती इलेक्ट्रिक फोर्स निर्माण करतो, जी बाह्य विद्युत शक्तीला रद्द करते. ठीक आहे, याच्यामध्ये इंटरनल एक फोर्स तयार होते आणि एक्सटर्नल एक फोर्स, आणि याचा परिणाम जर बघितला तर परिणामी पिंजऱ्याच्या आतमध्ये विद्युत क्षेत्र शून्य असते. त्याच्यामध्ये पिंजऱ्याच्या आतमधलं जे विद्युत इलेक्ट्रिक जे काही करंट आहे ते झिरो असते. विमानावरील विजेच्या परिणामाचा विचार केला तर विमानाचं डिझाईन असं केलं जाते की वीज पडल्यानंतर ती बाह्य भागातून प्रवाहित होते फक्त, त्यामुळे प्रवाशांना धोका कसलाही होत नाही. विमानांच्या इलेक्ट्रॉनिक प्रणालीमध्ये विजेपासून संरक्षण देण्यासाठी विशेष उपाययोजना केल्या जातात. विमानामध्ये आता बघा, हे स्किनवरती तर झालं, स्किनच्या समोर या भागामध्ये जर वीज पडली तर इथून पाठीमागं जाईल ती, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर हवेमध्ये डिस्चार्ज केली जाते. आता विमानामध्ये जे काही इलेक्ट्रॉनिकचे इक्विपमेंट ठेवलेले असतात, या इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंटला एक कोटिंग लावले, जसं आपल्या मोबाईलला पण एक कोटिंग आहे बघा. मोबाईलच्या आतमध्ये आपल्या बॅटरी आहे, करंट आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण आपल्या मोबाईलला हाताला कधी करंट लागते का नाही लागत. त्याचं कारण आहे विमान आपल्या मोबाईलमध्ये एक प्रोटेक्टिव्ह लेअर लावलेला असते. सेम त्याच प्रकारचं जे कव्हरिंग आहे ते विमानामधल्या इलेक्ट्रॉनिक सामग्रीला पण दिलेलं असते. ठीक आहे, या घटनेमध्ये विमानाच्या नाकाच्या भागाला नुकसान झाले. इथं बघू शकता तुम्ही, विमानाच्या नोजला थोडं नुकसान झाले, परंतु कोणतीही जीवितहानी झाली नाही. विमान सुरक्षितपणे कसे उतरले बघा, पायलटने आपत्कालीन प्रोटोकॉलचं पालन केलं. इमर्जन्सी जे काही पायलटला ट्रेनिंग दिलेली असते की वीज पडल्याच्या नंतर काय करायचं आहे, फ्युल संपल्याच्या नंतर काय करायचं आहे, एखादा टेररिस्ट अटॅक काय आले झाल्यानंतर काय करायचं, तर या सगळ्या गोष्टीचे जे ट्रेनिंग आहे त्याच्यामध्ये तो इमर्जन्सीचा प्रोटोकॉल आहे तो पायलटनं फॉलो केला आणि त्याच्यानंतर केबिन क्रूनं प्रवाशांना शांत करण्याचे आवाहन केले. ठीक आहे, केबिन क्रू जे आहे हे चांगल्या प्रकारे ट्रेन असतात आजकाल, त्यामुळे ते त्यांनी इथल्या वातावरणाला बघून पायलट सोबत संपर्क साधून सगळ्या प्रवाशांना शांत राहण्याचे आवाहन केले आणि विमानतळावरील कर्मचाऱ्यांनी प्रवाशांच्या सुरक्षिततेची काळजी घेतली. विमानतळावरती जे काही इमर्जन्सीसाठी लागतात, फायर एक्सटिंग्विशर असतात, ॲम्ब्युलन्स असतात, या सगळ्या यंत्रणांना तयार ठेवण्यात आलं होतं आणि विमानाची तपासणी आणि सध्या देखभाल करण्यात येत आहे. तर ही news होती. त्यानंतर याचा निष्कर्ष बघा, विमानावरील वीज पडल्याची घटना घडली, परंतु सर्व प्रवासी सुरक्षित आहेत. याच्यामध्ये विमानाच्या डिझाईनमुळे अशा घटनांमध्ये प्रवाशांचे संरक्षण होते. आणि तुम्हाला एक गोष्ट माहीत असेल, जगामध्ये सर्वात सुरक्षित जहाज जर सुरक्षित प्रवासाचं माध्यम जर बघितलं तर ते सायकल होतं काही वर्षापूर्वीपर्यंत. पण आजच्या काळामध्ये जर जगामध्ये सर्वात सुरक्षित प्रवासाचं जर साधन बघितलं तर ते विमान असते. कारण विमानाच्या 10 लाख जर फेऱ्या झाल्या तर त्याच्यामध्ये एखादा accident आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे जगात सर्वात सुरक्षित जर वाहन म्हणलं तर सध्याला विमान आहे. आणि विमानतळावरील कर्मचाऱ्यांनी तात्काळ प्रतिसाद दिला आणि प्रवाशांची काळजी घेतली. हा ह्या न्यूजचा निष्कर्ष होता. यामध्ये सुदैवाने कसलीही जीवितहानी झाली नाही. तर या व्हिडिओमध्ये थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.